सिकंदरच्या वडिलांना पुढे घ्या. सिकंदर शेख गंगावे सलीम कोल्हापूर. टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी स्वागत परत करायच्या दोन्ही पैलवांचं. 2024 मैदान जय मल्हार खंडेराय चंपाष्टमी निमित्तानं घेतलेलं मैदान. महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वसाद आणि त्यांच्या मित्र परिवारांना. फोटो घ्या, फोटो घ्या त्याचा.
नागेश, नागेश कुठे नागेश?
बसून घ्या, फिरत राहायचंय फोटोग्राफर. आतमध्ये कुस्ती एक आणि एकच पंच राहतील, दोन पंच राहणार आहे. चला आणि बोलो बजरंग बली की. हात वरती करून आवाज यायचा नाही तर पुढले जन्मी मुक्क होणार तुम्ही सगळे. बोलो बजरंग बली की बोलो बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की धन्यवाद.
जय. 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 जय.
दुमदुमली दुमदुमली जिंती नगरी दुमदुमून गेली. हे कसं महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वस्ताचं आणि त्यांच्या सहकार्यांचं काय जलवा चाललाय वस्ताद जलवा. 2023 चा तुम्ही सांगितलं होतं सिकंदर शेख यांची कुस्ती घ्यायची म्हणून, आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या ना दत्ताबा गायकवाड वस्तादनी कुस्ती घेतली आणि आजचं मैदान एक नंबर मैदान. परिवारासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा सगळ्यांनी. आणि मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकरांचे सहकारी मित्र प्रवीणजी ठवरे सर, आम्ही दोघेही सगळ्यांचाच मनापासून आभार मानतो. मैदान अंतिम टप्प्यात, शेवटच्या टप्प्यात आहे. प्रेक्षकांनी सुद्धा चांगली साथ दिलेली.
खाली बसून घ्या जरा, खाली बसून घ्या.
आपली कुस्ती युट्यूब चॅनल आहे मैदान. ही कुस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि जुन्या कुस्त्या पाहायला मिळणार आहे. आपली कुस्ती युट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा जुन्या कुस्त्या भरपूर टाकलेल्या आहेत. शक्ती पंजाब आक्रमक होतोय.
ए पोरांनो, खाली बसा.
खाली बसा.
खाली बसून घ्या.
करमाळा उद्योजक
मागं लोक लय.
रवी जाधव यांच्यासाठी माझ्यासाठी बक्षायला रवी भाऊ, आम्ही दोघे आपला आभारी. आणि शक्ती आक्रमक झाला होता, वाचलेला सिकंदर.
वा, पुन्हा समोरासमोर कुस्ती. मोत्या घामाच्या धारांनी कर्तृत्व सिद्ध होत असते आणि सिकंदर शेखनं कब्जा घेतला. शांतता राखा, शांतता, शिट्ट्या मारू नका. असला पैलवान आपल्या घरात तयार करा आणि मग शिट्ट्या मारा. 100 रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका. 50 रुपये लिटरचं दूध पोराला पाजा, पोरग पैलवान होईल. 8000 रुपये किलोचा मावा गोवा खाऊ नका. 800 रुपये किलोचा बदाम पोराला चारा, पोरग पैलवान होईल.
अजय.
नसत्या शिट्ट्या मारून सगळ्याच्या पुढे येऊ नका. कुणाच्या घरात पैलवान, कुणाची श्रीमंती कोण बघायला येत नाही. पैलवान कुठला, कुणाचा पोरगा, पैसे फिटले. त्यामुळं नम्रवान आणि निष्ठावान घरात पोरं तयार करा संस्कारानं.
सौरभ जाधव माईकडे या, निखिल आबा बोलत आहेत.
अशी कुस्ती मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. हो,
हो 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 हो, बॅक थ्रो म्हणतात या नावाला.
पंचाचा निर्णय, सिकंदर शेख विजय झाला.